नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांचा एकनाथ शिंदेंना मोठा धक्का. अखेर गद्दारीचा बदला उद्धव ठाकरे यांनी घेतला. शिंदेंना धक्का देत एका मोठ्या नेत्यांचा पक्षप्रवेश आपल्या पक्षात करून घेतलाय. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच तुम्ही उद्धव ठाकरे यांचे कट्टर समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय महाराष्ट्र जरूर लिहा. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडली आणि आम्हीच बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार म्हणून मिरवू लागले. मात्र खरी शिवसेना उद्धव ठाकरे यांचीच आहे. बाळासाहेबांचे खरे वारसदार हे उद्धव ठाकरेच आहे. जनतेने हे सिद्ध केलं आणि यामुळेच आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करण्यासाठी मातोश्रीवर अक्षरशः रांगा लागल्या आहेत. असाच एक महत्त्वाचा पक्षप्रवेश मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झाला आहे. नवी मुंबईतील शिंदे गटाचे सहसंपर्क प्रमुख शिरीष काशीनाथ पाटील, उपविभाग प्रमुख मयूर ठाकूर आणि संदीप साळवे यांनी त्यांच्या हजारो सहकार्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांचे सर्वांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते सुभाष देसाई, शिवसेना नेते राजन विचारे, विठ्ठल मोरे, जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील आणि इतर पदाधिकारी व शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरे यांची मुंबईत पुन्हा एकदा ताकद वाढेल का? तसेच मुंबई महापालिकेवर उद्धव ठाकरे यांचाच भगवा फडकणार का? आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.